सो माझा आवाज येतोय सगळ्यांना? ओके, ठीक आहे, चालेल. तर काल अ, तुम्ही सगळ्यांनी आवाज नाही येत आयफोन. कोणीतरी अजून कमेंट करून सांगता का आवाज येतोय की नाही?
व्यवस्थित येतो.
ओके, तुम्हाला अनम्यूट करता येत आहे ना सगळ्यांना, बरोबर?
हो हो.
ओके, चालेल, चला. तर आता काल ग्रुपमध्ये मॅमने मेसेज दिलेला आपल्याला की अ, कालपासूनच सगळ्यांनी रोज एक तास असाइनमेंटसाठी द्यायचा आहे, बरोबर? तर कोणी कोणी ठरवलंय की मी कालपासून रोज एक तास देणार आहे आता मॅजिक बुकच्या असाइनमेंटसाठी? तुम्ही बोला, कारण तुम्ही बोलत नाहीये तर मला कळत नाहीये काय नक्की होतंय, काय चाललंय.
मी ठरवलंय.
खूप छान, खूप छान.
मी ठरवलंय.
हे अ, जे तीन वेळा लिहिलंय मॅजिक मॅजिक मॅजिक, त्यांचं नाव काय आहे?
सुप्रिया, सुप्रिया वरांबळे.
ओके, कोल्हापूरच्या का मॅम?
हा, होय.
आवाज येत नाहीये मला अजिबात.
Atmavandan, good morning.
Atmavandan sir, good morning. Ma'am, बाकी सगळ्यांना आवाज येतोय? तुम्ही काहीतरी सेटिंग चेक करा एकदा तुमच्याकडे.
येस मॅम, येत आहे आवाज.
आला, आता आला. हा.
ओके, चालेल. तर काल आपण अ, चार अभ्यास दिलेले, त्यातला एक अभ्यास तर काही करण्याचा नव्हता, देण्याचा होता, जसं की रोज एक तास द्यायचा आहे आपल्याला. आणि दुसरा अ, दुसरा अभ्यास असा होता की पन्नास गोष्टींची यादी बनवा ज्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनात कृतज्ञ आहात. तर काल I think काही जणांनी ग्रुपवर फोटोज पण पाठवलेत, काल पण आज सकाळी पण. तर मग आता सगळे वही पेन घेऊन आलेत?
हो.
सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कामात असाल, काही करत असाल तरी व्हिडिओ ऑन करा, कारण मग कसं त्याने आम्हाला पण समजतं ना. हा, ठीक आहे. तर मग आता आपण काय करायचंय, आपला जो दुसऱ्या नंबरचा अभ्यास आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये यादी बनवायची अशा पन्नास गोष्टींची ज्याच्यासाठी आपण कृतज्ञ आहोत. तर मग त्याचा फॉर्मॅट काय आहे की मी कृतज्ञ आहे माझ्या हृदयासाठी. आपल्याला कारण वगैरे काही लिहायचं नाहीये, फक्त पन्नास गोष्टींची यादी बनवायची आहे. तर आता सगळ्यांनी लिहायला लागा. एक एक जण सांगू पण शकतं, म्हणजे इतरांना पण आयडिया येईल त्याने.
सुचिता मॅडम, अनम्यूट करा अगोदर, तुम्ही म्यूट आहे मॅम.
मला बोलायचं, बोलू शकते का?
हा, बोला ना मॅम, काय?
एक हं, एक मिनिट. ऍक्च्युली मॅम, कसं आहे माहिती, हॅलो, आवाज येतो माझा?
येतोय येतोय, बोला.
मॅम, मी जॉबवर असते, जॉबवर असते मॅम, त्याच्यामुळे मला आहे ना अ, हे सेशन अटेंड नाही करता येत. जसं आता पण मी ऑफिसमध्ये थोडा मी इथे तिथे बघूनच मी ऑन झालेली आहे. आणि मला हे म्हणायचं की मी डिसेंबरपासून जॉईन झालेली आहे. जसं राजन शहा, अश्विन मॅम, अरविंद यांच्याबरोबर मी केलेलं आहे मॅजिक बुक. मला खूप छान अनुभव आहेत आणि माझं जसं हेल्थमध्ये, वेल्थमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये मला त्याच्यामध्ये इफेक्ट म्हणजे खूप फरक पडला आहे. म्हणजे खूप चांगलं झालं माझं. इव्हन माझ्या इच्छा पण ज्या होत्या, जसं मला रिट्रीटला जायचं होतं, गोवा रिट्रीटला मॅडम बरोबर, अश्विन मॅडमच्या रिट्रीटला. माझं खूप स्वप्न होतं की त्यांच्याबरोबर जाणार, तिथे मी गेली. म्हणजे ते पण माझं विमानाने पहिला प्रवास होता आणि ही विमानाची इच्छा माझी जी होती ना, ती त्याच्याद्वारे माझी झाली. आणि तिथे गेल्यानंतर मी एकटीच होती प्रवासामध्ये, म्हणजे तसं म्हणजे माझ्याबरोबर ज्योत्स्ना, आपला ग्रुपला आहे बघा, ज्योत्स्ना पाटील, त्या त्या पण माझ्याबरोबर होता.
ओके.
हा, त्या माझ्या मला म्हणजे पनवेल स्टेशनला भेटला, तीच आमची पहिली ओळख झाली. म्हणजे एक मॅजिक मी एक सांगते तुम्हाला. आणि तिथून आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही तिथं पोहोचलो आणि रूम पार्टनर पण त्याच होता. तिथे खूप छान एन्जॉय केला आणि खूप तिथलं तिथून खूप खूप छान म्हणजे छान चांगले अनुभव आले. आणि येताना असं झालं मॅडम, येताना असं झालं मॅडम, फ्लाईटमध्ये ना मॅडम.
सुचिता मॅम, मी एक अ, विनंती करते.
हा, बोला ना.
आपण हे जे सेशन आहे ना, हे असाइनमेंटसाठी ठेवतोय आणि तुम्ही शेअरिंग म्हटलंच तर जे साडे अ, बारा ते एकचं सेशन असतं ना, त्याच्यामध्ये मॅम शेवटी शेअरिंग घेतात, तेव्हा केलं तर बरं होईल, कारण कसं हे सगळे शेअर हा.
ओके. हा. नाही, ऍक्च्युली नाही, ठीक आहे. नाही, मी शे- नाही, मी एक- एका दिवस पकडून शेअरिंग करेन, कारण मी ऑफिसला आहे ना, मला अजिबात चान्स नाही मिळत. मला आता चान्स मिळाला म्हणून मी आली याच्यामध्ये. पण मला चांगले अनुभव आहेत.
ओके ओके.
बस, मी चांगले अनुभव घेऊन आले.
तुम्ही ग्रुपवर पण पाठवू शकता मॅम, असं काही नाही.
नाही, मी ग्रुप मी ग्रुपवरती माझं असाइनमेंट लिहिते ना, जेवढे पण करते ना, मी सगळे सेंड केलेले आहे. फक्त मी काय जॉईन होत नाही एवढंच आहे. मी जेव्हा पण जॉईन होईल ना, तेव्हा पण मी तुम्हाला हे देईन. मी बोलेन.
चालेल, आम्हाला आवडेल तुमचं
सो हो गया मैम.
चालेल, आता आता मी बंद करते.
शेअरिंग ऐकायला.
ठीक आहे.
Okay, thank you, thank you ma'am.
ma'am, so हुए.
Bye bye.
Thank you.
Bye bye.
Yes, thank you ma'am. चला.
मैम, सो हो गया.
हाँ.
सो हुए चेक.
हाँ, सो देती हूँ, बाद में देती हूँ.
सो मी पुढे लिहितेय, मी कृतज्ञ आहे माझ्या आई वडिलांसाठी. तुम्ही पण बोलू शकता बर का.
तुम्ही अनम्यूट करू शकता स्वतःला.
मी कृतज्ञ आहे धरती मातेसाठी, जिच्यामुळे आपल्याला जेवण मिळत आहे, म्हणजे सगळं अन्नधान्य आपण तिच्यातूनच उत्पन्न करतो, फळं, भाज्या, पालेभाज्या वगैरे सगळं, आणि त्याच्यामुळे आपल्याला अं, आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. त्याबद्दल मी तिचे धन्यवाद धन्यवाद.
रिझन
मग आपल्याला
रिझन नाही सांगायचं.
ओके.
हा रिझन नाही लिहायचं आपल्याला, फक्त अशा पन्नास गोष्टींची यादी बनवायची आज, कारण आपण अजून पहिला चॅप्टर नाही शिकलो ना म्हणून.
ओके ओके <laughs> माझं झालंय, त्याच्यामुळे मी सांगितलं.
हा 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 ते आलं लक्षात, ज्याचं होतं तेच because वगैरे ऍड करू शकतं. पण आता कसं आपण अजून सुरू नाही केलं, त्यामुळे आपण रिझन नाही लिहिणार.
हो, सुरू केलेलं.
हा.
Okay okay.
Jaya Bhusari madam, तुम्ही पण सांगा काहीतरी. सगळ्यांची नावं घेणार आहे मी, सगळ्यांनी तयार राहायचं आता.
मी कृतज्ञ आहे आकाश पितासाठी.
मी कृतज्ञ आहे साठी.
अनिता. कशासाठी?
सूर्यासाठी.
ओके.
मी कृतज्ञ आहे पेनसाठी.
छान. अनिता देवरे मॅडम, तुम्ही पण अनम्यूट करा आणि सांगा. मॅम, तुमचा आवाज येत नाहीये. I think तुम्ही बोलताय, अनम्यूट नाही केलंय तुम्ही. आवाज नाही येते मॅम तुमचा.
मी कृतज्ञ आहे माझ्या हृदयासाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या फुफ्फुसांसाठी.
वा.
अरे देवा.
छान.
आणि मी कृतज्ञ आहे माझ्या डोळ्यासाठी.
मी कृतज्ञ आहे श्वासासाठी.
वा. सगळेजण लिहा. नेक्स्ट.
मी कृ- मी कृतज्ञ आहे माझ्या आई वडिलांसाठी, ज्यांनी मला मनुष्यरूपी देहामध्ये या पृथ्वीवर जन्माला घातले.
आई वडिलांचं झालं मॅम, दुसरा सांगा एखादा मुद्दा.
मी कृतज्ञ आहे फोनसाठी.
वा, व्हेरी नाईस.
मी कृतज्ञ आहे माझ्या डोळ्यांसाठी.
मी कृ- मी
डोळे पण झाले.
मी कृतज्ञ
कृतज्ञ आहे इंटरनेटसाठी.
वा.
मी कृतज्ञ आहे.
सुप्रिया मॅम, तुम्ही पण सजेस्ट करा.
मी कृतज्ञ आहे घरासाठी.
मी कृतज्ञ आहे माझ्या ब्रेनसाठी.
वा.
मी कृतज्ञ आहे माझ्या जॉबसाठी.
मी कृतज्ञ आहे मला मिळणाऱ्या पैशांसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या सासूसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या सासऱ्यांसाठी.
अ, प्राजक्ता मॅडम.
हा, बोला सर.
अ, म्हणजे आपण जसं बोलू अ, मी कृतज्ञ आहे पैशासाठी, तर पैसे बँक अकाउंटमध्ये का वॉलेटमध्ये का एकच होईल ते?
तुम्ही जे म्हणाल ते, कारण दोन्हीकडचे तर पैसेच आहे ना, बँक अकाउंट असलं काय किंवा तुमची पर्स असली काय.
नाही, स्टेटमेंट दोन असेल का एकच असेल?
मी पैसे म्हणजे मेन एंटिटी काय, त्यातले पैसे ना.
से हा.
सो मग तुम्हाला स्पेसिफिकली म्हणायचंय की मी कृतज्ञ आहे माझ्या बँक बॅलन्ससाठी, त्याच्यात ते छान वाटत असेल तर तुम्ही तेही लिहा. कोणाला असं छान वाटत असेल की मी कृतज्ञ आहे माझ्याकडे असलेल्या कॅशसाठी, तर कोणी तेही लिहू शकतं असं.
Okay, thank you.
Yes.
म्हणजे जे आपल्याकडे आहे.
मी कृतज्ञ आहे माझ्या म्युच्युअल फंडसाठी.
हम्म.
मी कृतज्ञ आहे माझ्या स्टॉकसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या बंगलोसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या शेतीसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या प्लॉटसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या कानासाठी.
वा, छान.
ही मी हम्म.
शशिकला मॅडम, तुम्ही सांगा.
मी कृतज्ञ आहे माझ्या कपड्यांसाठी. कृतज्ञ आहे माझ्या अं, मुलासाठी, नवऱ्यासाठी.
छान. शशिकला मोरे मॅडम, तुम्ही अनम्यूट केलंय, सांगा आता एखादा मुद्दा.
माझ्या घरासाठी कृतज्ञ.
वा, छान.
मी कृतज्ञ आहे माझ्या कलिगसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या पिऊनसाठी.
अच्छा. सविता पाटील मॅडम, अनम्यूट करा आणि सांगा.
मी कृतज्ञ आहे माझ्या बहिणीसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या भावासाठी.
तो आपले वीस लिहून झाले, माझे वीस झाले, तुमचे किती झाले सगळ्यांचे चॅटमध्ये सांगा. आणि पुढचे जे तीस आहे ते आजच तुम्ही आता हे जे एक वाजताचं सेशन संपल्यावर लगेच नंबरच टाकून घ्या आत्ताच पन्नास पर्यंत आणि ते कम्प्लीट करायचंय, ठीक आहे?
मॅम, ज्यांना लिहिता येत नाही त्यांनी काय करायचं ते पण सांगा.
हा, त्यांनी बोलायचं. आता माझी स्वतःची आई अशी आहे की अं, जिला लिहिता येत नाही, पण मग मी तिला तेच सांगितलंय की तू बोल.
फॉर्मॅट असाच राहणार ना की मी कृतज्ञ आहे?
हा. चला, आता आपलं नेक्स्ट सगळ्यांनी पन्नास पर्यंत अंक टाकून घ्या आणि पन्नास पर्यंत पूर्ण करायचंय तुम्हाला, ठीक आहे? आता नेक्स्ट प्रश्न असा होता की तुम्ही रोजच्या कोणत्या नकारात्मक गोष्टी बोलता आणि विचार करता याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. तर आपण अशा पाच गोष्टी किंवा पाच नकारात्मक अ, विचार किंवा जे काय बोलू शकतो आपण विचार करतो किंवा बोलतो ते लिहायचंय, हे सांगायचं नाहीये कोणीच, एनर्जी नाही द्यायची आहे त्या वर्ड्सला. सो फक्त आपण आपलंच लिहून काढायचंय असे पाच कोणते पण गोष्टी किंवा विचार, आणि झालं की चॅटमध्ये टाका डन म्हणून.
मॅडम, एखादं उदाहरण देता येईल?
मॅडम, नकारात्मक म्हणजे वाईट गोष्ट जी पॉझिटिव्ह नाहीये.
हा. कुठली
जसं
म्हणजे जसं
मनातली.
की
जस कंटाळा येतो किंवा स्वयंपाक करावासा वाटत नाही, राग येतो.
हा हा हा.
हो. हा.
Thank you, thank you, धन्यवाद.
झालं लिहून सगळ्यांचं? चॅटमध्ये सांगा सगळेजण. जया भुसारी मॅमचं झालंय, अजून सगळेजण सांगा, इतर लोक पण, म्हणजे पुढचं घेऊया आपण. Okay, nice. So आता पुढचा प्रश्न आहे आपला, तुमच्या आयुष्यात तुमच्याकडे विपुल प्रमाणात असलेल्या किमान दहा गोष्टींची यादी बनवा. प्रश्न समजला ना सगळ्यांना काय लिहायचंय? विपुल म्हणजे अ, जिथे आपण असं बोलतो की अ, काय बोलतो, अबंडन्स आहे.
भरपूर. भरपूर.
हा, बरोबर, भरपूर मात्रामध्ये आहे. जसं की कोणाचं हजबंड वाईफचं रिलेशन असेल जे खूपच छान, अ, काय बोलू शकतो, अगदी अ, बोलतो की त्या रिलेशनमध्ये हायेस्ट जे स्टेज असतं ते आहे आनंदाच्या याच्यामध्ये, तर तुम्ही ते लिहू शकता. कोणी नोकरीच्या याच्यामध्ये असेल की जे त्यांची अ, अपेक्षित जी पोस्ट होती ती त्यांना मिळालेली आहे, सो आपण ज्यांच्याकडे असेल ते ते लिहू शकतात. कोणाला त्यांचं ड्रीम घर मिळालं असेल तर ते घराला कन्सिडर करू शकतात ना विपुल प्रमाणात असलेल्या गोष्टींच्या यादीमध्ये. कोणाचं या मंथचं शेअर मार्केटच्या प्रॉफिटचं टार्गेट अकरा बारा दिवसातच कंप्लीट झालं असेल तर तुम्ही ते पण लिहू शकता. अशा दहा गोष्टी लिहायच्यात किमान.
हे तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला जर काही शेअर करायचं असेल तर विपुल प्रमाणात काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे गोल्ड ज्वेलरी भरपूर आहे.
वाव.
करिअरमध्ये माझ्याकडे अवॉर्ड्स खूप सारे आहेत.
वाव.
वाव, मस्त.
माझ्याकडे मी जोडलेले क्लायंट्स आणि माझे फ्रेंड सर्कल खूप चांगलं आहे, भरपूर आहे.
वाव.
माझ्या घरी धन धान्य म्हणजे ऍक्च्युली माझ्या घरी ग्रॉसरी भरपूर आहे.
वाव.
माझ्याकडे शू अँड चप्पलचं कलेक्शन खूप आहे, भरपूर आहे.
वाव.
माझ्याकडे कपड्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे.
माझ्याकडे कपडे ठेवायला भरपूर जागा आहे.
माझ्याकडे कॉस्मॅटिक्स, काजल, लायनर, लिपस्टिक भरपूर आहे.
वाव.
माझ्याकडे चांगली हेल्थ आहे, आरोग्य आहे.
Wow, very nice.
माझ्याकडे ज्या मला आवडतात पुस्तकांचं कलेक्शन आहे. जे पुस्तक.
वाव.
आता हे अ, सगळे सांगतायत म्हणून आपण ते नाही लिहायचं, हे जस्ट एक एक्झाम्पल आहे. तर मग तुम्ही अ, तुमच्याकडे जे आहे भरपूर मात्रामध्ये ते लिहायचंय. उमा मॅम, मी सांगितलं होतं की अ, जे निगेटिव्ह आहे ते आपण सगळ्यांसमोर नाही बोलायचंय किंवा अ, हे करायचं नाहीये, तरी पण तुम्ही ते मेसेज पोस्ट केलंय मॅम. मी डिलीट करते ते मेसेज, कारण तुम्ही ते शेअर केलं ते ठीक आहे, अ, कळतंय आम्हाला की हे पॉइंट्स आहे किंवा तुम्ही तो अभ्यास करताय. पण गोष्ट अशी असते की जेव्हा ते दहा लोक ग्रुपमध्ये, आपण आता सव्वीस लोक आहे, तर ती अ, जेव्हा जेव्हा ते सगळे ते मेसेज बघणार आहेत तेव्हा त्यांची एनर्जी त्या थॉट्सला मिळणार आहे आणि ती एनर्जी तुम्ही क्रिएटर आहात त्याचे, त्या थॉटचे, त्यामुळे ती तुमच्याकडे तो इंटू ट्वेंटी सिक्स फॉर्म मध्ये येणार आहे. सो असं नका करू. आपले जे निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या आपण बोलायच्या पण नाहीयेत. पॉझिटिव्ह वे मध्ये तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्ही तो पॉझिटिव्ह वर्ड्स मध्ये कन्वर्ट करून विचारा, पण असं अ, सगळ्यांमध्ये नको हे करायला.
मॅडम, माझा एक प्रश्न होता की विपुल म्हणजे भरपूर प्रमाणात पाहिजे मॅडम, म्हणजे त्याचा मला अर्थ कळना.
विपुल म्हणजे कसं की अ, तुम्ही समाधानी आहात. आता कोणाकडे एक करोड रुपये असेल तरी त्या व्यक्तीसाठी ते विपुल नाहीये, बरोबर?
बट
पण कोणीतरी एक लाख रुपयांमध्ये पण तो समाधान असतं की एक करोड आणि वन लॅक रुपीज मध्ये, त्याच्यामध्ये फरक आहे ना माणसा माणसानुसार.
बरोबर.
तर मग विपुल म्हणजे समाधानी घेऊ शकतो आपण इथे असं.
ठीक आहे, ठीक.
येस.
मॅम.
बोला.
स्वाती स्वाती मी अ, मी ऍक्च्युली सॉरी, आता जॉईन केलं, तर ते काय लिहायचं चाललंय, आजचा टास्क काय आहे?
काल आपण मॅम जे अभ्यास दिले होते चार, तर त्यातला एक जो आहे तो कालपासून आपण सगळ्यांनी एक तास मॅजिक बुकच्या अभ्यासासाठी देणार आहे आणि जे उरलेले तीन अभ्यास होते जे रिटर्न मध्ये करायचे ते आपण अ, काल कीर्ती मॅमने सांगितल्याप्रमाणे साडे अकरा ते बारा पर्यंत आपण ते कम्प्लीट करतोय.
हा. हा. हो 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 मी काल होती, अटेंड केलं, पण मला साडे अकराला जॉईन करता आलं नाही, म्हणून मग तुम्ही काय सगळे लिहिताय म्हणून विचारलं, काय लिहिताय म्हणजे मला पण सांगा असं.
हम्म. हम्म. हा, आता आम्ही तिसरा जो प्रश्न आहे, आपल्याला अशा दहा गोष्टींची यादी बनवायची आहे जी आपल्याकडे विपुल प्रमाणात आहे, भरपूर प्रमाणात आहे, ज्या गोष्टी आहेत आपल्याकडे ज्यात तुम्ही समाधानी आहात, अशा दहा गोष्टींची यादी बनवायची आहे.
ओके.
मग आम्ही ते लिहितो.
ओके, आता मग ते लिहिणं चालू आहे का? ओके, ते लिहिणं चालू आहे ना?
हम्म हम्म येस.
ठीक आहे, ठीक आहे.
येस.
आणि इन केस काय मिस झालं तर तुम्ही ग्रुपवर अपडेट करत जा.
हो मॅम, कालच ग्रुपवर मेसेज टाकलेला की साडे अकराला करणार आहे.
नाही नाही, हे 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 आता जे नाही नाही ते ते मला माहितीये ते तर अ, हे आता तुम्ही जे काय लिहिता ना ते समजा मी अ, म्हणजे कोणी पण मीच काय कोणी मिस झालं तरी कसं ग्रुपवर येईल ना होमवर्क आज काय करायचं.
हम्म हम्म ठीक आहे मॅम.
हा ठीक आहे, thank you.
चालतंय.
माझ्याकडे विपुल प्रमाणात पाण्याचा साठा आहे.
Yes, thank you.
पाणी भरपूर आहे सकाळ संध्याकाळ.
हो.
तोपर्यंत मग असं बडे भरपूर आहे. तर त्यांचा बारा पॉईंट दहा प्रश्न सगळ्यांची घेऊन येते ना, मग नंतर काय सांगणार ते एक वाजता. हम्म.
मॅडम, घरातल्या सुखसोयीच्या वस्तू पण लिहायच्या आहेत का? जसं टीव्ही, फ्रीज?
हो मॅम, लिहू शकता तुम्ही ते पण.
बर, धन्यवाद.
मी निवडून.
अ, माझ्या मते सगळ्यांचे लिहून झाले असतील दहा, बरोबर?
जास्त झालेली आहेत, भरपूर लिहिली झाली.
अरे वा, मस्त.
बावीस अजूनही लिहू शकते अशी आहे.
तुम्ही कंटिन्यू करू शकता हे एक नंतर पण प्रॅक्टिस मग.
हो हो, धन्यवाद.
Yes, thank you.
आता जिथं.
Kirti ma'am.
Yes, start करायचं आपण?
हो हो, बारा वाजले.
या करा.
ओके, चालेल. अं, आणि आता ही अकरा वाजता जी प्रॅक्टिस आहे ना साडे अकराची, तिथे तुम्ही एक ग्लास पाण्याचा भरून ठेवा. तुमचे जे आता चालतील मग ते पाणी तुम्ही ग्रहण केलं तर अजून छान होईल. सो कुठलं आता आताही तुम्ही ठेवू शकता. आता आपण सगळ्या चांगल्याच गोष्टी बोलणार आहोत. ओके नाही? चला तर आपला आजचं सेशन सुरू करूया. सगळ्यांना आत्मवंदन अँड खूपच एनर्जेटिक अशी शुभ दुपार. आणि मला खूप छान वाटतंय की सगळे खूप ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करत आहे. अं, मी आता हे रेकॉर्डिंग बंद करून पुन्हा सुरू करू?
नाही नाही, घरामध्ये.